Audio Jungle. Audio Jungle.
Gadchiroli नक्षलविरोधी मोहिमेत तैनात पोलीस उपनिरीक्षक पतीला भेटायला येत असताना कारला अपघात झाल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील दोघांचा मृत्यू झाला आहे, तर तीन जण जखमी झाले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील केसलाघाट येथे हा भीषण अपघात झाला. सचिन माळी हे गडचिरोलीत नक्षलविरोधी अभियानात कार्यरत आहेत. त्यांची पत्नी आकांक्षा सचिन माळी भावासह सोलापूरहून गडचिरोलीला कारने येत असताना चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्याने ही घटना घडली. यात आकांक्षा सचिन माळी आणि पवन नन्नावरे या दोघांचा उपचारासाठी नेत असताना मृत्यू झाला, तर मुलगा अंश सचिन माळी सह सागर सूर्यकांत शिंदे, नितीन वाडई हे तिघे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर नजीकच्या स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान आपल्या पत्नीला अशा पद्धतीने गमावल्यामुळे सचिन यांना मोठा धक्का बसला आहे. शैलेश नवाल यांची उत्कृष्ट जिल्हाधिकारी पुरस्कारासाठी निवड. राज्य शासनाच्या वतीने दरवर्षी उत्कृष्ट काम करणाऱ्या आणि नवनवीन संकल्पना राबविणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांचा उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून गौरव करण्यात येतो. दोन हजार सतरा अठरा या वर्षासाठी राज्यातील सात जिल्हाधिकाऱ्यांची निवड झाली आहे. यामध्ये वर्धेचे जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांची उत्कृष्ट जिल्हाधिकारी म्हणून निवड करण्यात आली आहे. सुरजागड येथील यात्रेनिमित्त पालकमंत्री नामदार राजे अमरीशराव आत्राम यांनी ठाकूरदेवांचे पूजन केले. एटापल्ली तालुक्यातील सुरजागड येथील यात्रेनिमित्त परंपरेप्रमाणे अहेरी इस्टेटचे राजे तसेच गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राजे अमरीशराव आत्राम यांनी यात्रेला भेट देऊन ठाकूरदेवांचे पूजन केले. तसेच मोठ्या संख्येने उपस्थित आदिवासी बांधवांशी संवाद साधला. सुरजागड पहाडीवरील ठाकूरदेव हे आदिवासींची श्रद्धा असलेले ऐतिहासिक मंदिर व आदिवासींचे शूरयोद्धा वीर बाबूराव शेडमाके यांचे वास्तव्य भूमी आहे. गेल्या दोनशे वर्षांपासून या यात्रेत गडचिरोली जिल्ह्यातीलच नव्हे तर छत्तीसगड राज्यातील आदिवासी एकत्र जमतात. यावर्षी दिनांक पाच ते सात जानेवारी दरम्यान या यात्रेचे आयोजन करण्यात आले. हजारो आदिवासी एकत्र येऊन पूजा करताना दिसत होते. राज्यातील कृषी व कृषीपूरक व्यवसायाशी निगडीत सर्व घटकांच्या सर्वांगीण विकासासाठी जागतिक बँकेच्या सहाय्याने महाराष्ट्र राज्य कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यास आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत तत्वज्ञ मान्यता देण्यात आली.
या प्रकल्पाचा राज्यातील शेती क्षेत्रात मोठा लाभ होणार असून ग्रामविकासालाही मोठी चालना मिळणार आहे. या प्रकल्पासाठी जागतिक बँकेच्या सहाय्याने सुमारे दोन हजार दोनशे वीस कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. यामध्ये जागतिक बँकेच्या कर्जाचा हिस्सा सत्तर टक्के, राज्य शासनाचा हिस्सा सव्वीस पॉईंट सदुसष्ट टक्के आणि ग्राम सामाजिक परिवर्तन फाउंडेशनचा हिस्सा तीन पॉईंट तेहतीस टक्के राहणार आहे. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीचा कालावधी सहा वर्षे इतका ठरवण्यात आला आहे. पोंभुर्ण्यात सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीनचे लोकार्पण. सार्वजनिक सुलभ शौचालयात महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिन दोन रुपयात उपलब्ध. पोंभुर्णा नगरपंचायतच्या वतीने पे अँड यूज शौचालयामध्ये महिलांचे आरोग्य सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनातून महिलांना केवळ दोन रुपयात उत्तम दर्जाची सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध होणार आहे. सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीनचे नगरपंचायतच्या नगराध्यक्षा श्वेता वनकर यांनी फीत कापून लोकार्पण केले. यावेळी उपनगराध्यक्षा रजिया परवीन कुरेशी, स्वच्छता व आरोग्य सभापती सुनीता मॅकलवार, महिला व बाल कल्याण सभापती शारदा कोडाबे, सांस्कृतिक व क्रीडा सभापती मोहन चलाख, मुख्याधिकारी बिपिन मुग्धा, नगरसेवक नेहा बघेल, पुष्पा पुरांडे, नगरसेवक विजय कस्तुरे यांची उपस्थिती होती. तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष द्या, आपचे जिल्हाधिकाऱ्यांना विनंतीपत्र. मागील काही दिवसांपासून चिमूर परिसरातील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या तूर या शेतमालाला योग्य भाव देण्यात यावा या मागणीकरिता कन्नाडगाव येथील शेतकरी निलेश राठोड यांनी आपल्या शेतशिवारात आमरण उपोषण सुरू केले आहे. लागोपाठच्या दुसऱ्या दुष्काळाने प्रभावित झालेल्या चिमूर विभागातील शेतकऱ्यांच्या या मागण्या रास्त आहेत आणि या आंदोलनासोबतच विभागातील सर्व जनसामान्यांच्या आणि शेतकऱ्यांच्या भावना जुळलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या या मागणीकडे जिल्हाधिकाऱ्यांनी जातीने लक्ष देऊन सहकार्य करावे याकरिता आम आदमी पार्टी चिमूर गडचिरोली लोकसभा प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अजय पिसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विनंतीपत्र पाठविले आहे. चामोर्शीत व्यसनाच्या राक्षसाचे दहन, शहर पोलिसांच्या पुढाकारातून व्यसनमुक्ती संकल्प रॅली. चामोर्शी शहराला व्यसनमुक्त करण्यासाठी येथील पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक प्रकाश तुनकलवार यांच्या मार्गदर्शनात शनिवारी व्यसनमुक्ती संकल्प रॅली काढून व्यसनाच्या राक्षसाचे दहन करण्यात आले. जा कृ बोमनवार शाळेचे विद्यार्थी, विविध गावातील संघटनेचे सदस्य आणि शहरातील नागरिक रॅलीत सहभागी झाले होते. चामोर्शी शहरासह ग्रामीण भागात दारू आणि तंबाखूचे मोठ्या प्रमाणात सेवन केले जाते. गडचिरोली जिल्हा व्यसनमुक्त करण्यासाठी मुक्तिपथ हा उपक्रम सुरू असून त्याद्वारे व्यसनाविरोधात व्यापक जनजागृती केली जात आहे.
बल्लारपूर क्षेत्रातील संप यशस्वी, कोळसा खाणीतील उत्खनन व वाहतूक ठप्प. बल्लारपूर क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या वेकोलीच्या सातही कोळसा खाणीत बंद यशस्वी झाला. येथे नव्वद टक्के कामगार संपावर गेले. राजुरा येथील पोस्ट कार्यालय, राष्ट्रीयीकृत बँका व वीज मंडळ कर्मचारी संपात सहभागी झाल्याने ही कार्यालये पूर्णपणे बंद होते. सास्ती टाउनशिप येथे सकाळी चार वाजता सर्व खाणीतील कामगार एकत्र जमले आणि सरकारच्या कामगारविरोधी धोरणांच्या विरोधात जोरदार घोषणा देत हा परिसर दणाणून सोडला. दहा लिटर मोहफुलाची दारू जप्त, खरपुंडी गाव संघटनेची कारवाई, तीन आरोपींवर गुन्हा दाखल. गडचिरोली तालुक्यातील खरपुंडी येथील गाव संघटनेच्या महिलांनी अहिंसक कृतीद्वारे तीन दारू विक्रेत्यांच्या घरी जाऊन दहा लिटर मोहफुलाची दारू जप्त केली. याची माहिती गडचिरोली पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन दारूसाठा जप्त करीत विक्रेत्यांवर गुन्हा नोंदविला. यापुढे कृषी पंपांना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा, शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन. तीन जानेवारी रोजी राज्याचे ऊर्जामंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली होती. त्यात महाराष्ट्रातील महावितरणमधील वरिष्ठ दर्जाचे अधिकारी उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी यानंतर सर्वच कृषी पंपांना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा करण्यात येणार असल्याचे जाहीर केले. यामुळे शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन महावितरणने केले आहे. नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या निर्देशानुसार तालुका स्तरावर महावितरणतर्फे एकदिवसीय शिबिर आयोजित करण्याचे ठरविले आहे. हे शिबिर अकरा जानेवारी रोजी महावितरणच्या आलापल्ली, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, चामोर्शी व सिरोंचा वनविभागीय कार्यालयात घेण्यात येणार आहे. याचा फायदा जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा.